रव्याचे लाडू तर करायचेत, पण पाक बिघडेल की काय अशी भीती वाटत असेल तर अगदी 20 मिनिटात पाक न करता तयार होणारे झटपट रव्याचे लाडू. एक वाटी बारीक रवा मंद आचेवर 5-6 मिनिटं छान भाजून घ्यायचा, थंड करायचा आणि नंतर मिक्सरमधनं बारीक दळून घ्यायचा. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी साखर मिक्सरमधनं फिरवून ही पिठी साखर त्या रव्यामध्ये मिक्स करायची. त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी साजूक तूप गरम करायचं आणि हे सगळं त्या रवा आणि साखरेच्या मिश्रणात घालायचं. गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित एकत्र करायचं. इथे मी 2 चमचे दुधात केशर भिजत घातलं होतं, पण आपल्याला 2 चमचे नाही, 4 ते 5 चमचे दूध लागणार आहे. 2 चमचे मसाला दुधाचा मसाला घातलाय. हे सगळं हाताने व्यवस्थित एकत्र करायचं आणि या मिश्रणाचे किती सहज लाडू वळले जात आहेत बघा. जर मिश्रण भुसभुशीत वाटलंच तर तुम्ही थोडंसं गरम दूध त्याच्यात घालू शकता. नवीन लग्न झालेल्या मुलींना करायला अगदी सहज आणि सोपी रेसिपी आणि मस्तसुद्धा. नक्की ट्राय करा. रव्याचे लाडू तर करायचेत, पण पाक बिघडेल की काय अशी भीती वाटत असेल तर अगदी 20 मिनिटात पाक न करता तयार होणारे झटपट रव्याचे लाडू. एक वाटी बारीक रवा मंद आचेवर 5-6 मिनिटं छान भाजून घ्यायचा, थंड करायचा आणि नंतर मिक्सरमधनं बारीक दळून घ्यायचा. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी साखर मिक्सरमधनं फिरवून ही पिठी साखर त्या रव्यामध्ये मिक्स करायची. त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी साजूक तूप गरम करायचं आणि हे सगळं त्या रवा आणि साखरेच्या मिश्रणात घालायचं. गरम आहे म्हणून सुरुवातीला चमच्यानेच व्यवस्थित एकत्र करायचं. इथे मी 2 चमचे दुधात केशर भिजत घातलं होतं, पण आपल्याला 2 चमचे नाही, 4 ते 5 चमचे दूध लागणार आहे. 2 चमचे मसाला दुधाचा मसाला घातलाय. हे सगळं हाताने व्यवस्थित एकत्र करायचं आणि या मिश्रणाचे किती सहज लाडू वळले जात आहेत बघा. जर मिश्रण भुसभुशीत वाटलंच तर तुम्ही थोडंसं गरम दूध त्याच्यात घालू शकता. नवीन लग्न झालेल्या मुलींना करायला अगदी सहज आणि सोपी रेसिपी आणि मस्तसुद्धा. नक्की ट्राय करा.